हाय. हे बघा बाळांनो, आज आपण शाळेच्या मैदानावर खेळायला आलोय. झोके खेळायची तुम्हाला? हा, पण मी झोके खेळताना तुमच्याकडून एक ते दहा अंक मोजणार आणि एक ते दहा तेवढेच झोके खेळायचे आणि मग दुसऱ्यांचा नंबर. चालेल ना? हो चालेल, चालेल ना? हा चल तन्वी, तू चल मग पहिला तुझा नंबर. तू जोरात जोरात मोजायचं. हा, व्हेरी गुड.
एक,
बोला.
दोन,
हा
तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, दहा.
बस. अरे वा, गुड. तन्वीने झोका सोडलाय. आता हेच अंक आपल्याला इंग्लिशमधून म्हणायचे. कोण म्हणणार? बरं तू चल वेदू. ध्रुव, ध्रुव चल, ध्रुव चल. बरं त्याच्यानंतर तुझा नंबर. ओके हां चालेल. चल ध्रुव म्हण वन टू पासून. हा हा नंदिनी खाली बस.
One, two, three,
जोरात. हा नंदिनी बघ बेटा इकडे.
four,
हा व्हेरी गुड.
five,
हा फाय. हा
six,
हा
seven, eight,
बघा बरोबर बोलतोय ना रे तो.
nine,
हा व्हेरी गुड. आणि नाईन नंतर
ten.
अरे वा, व्हेरी गुड. क्लॅप गो. आता तू चल बाळा, तू चल. हा चल आता तू मोज बरं. आता तू मराठीतून चल, चल तू चल. आरोही. हा चल बेटा आरोही, आता मराठीतून तू बोलणार. ओके चल.
एक,
व्हेरी गुड.
दोन,
हा
तीन,
हा शाबास.
चार,
हा <laughs> किती झाले आरोही? किती झाले?
सात.
पाच. आता पाचाच्या पुढे सहा.
नऊ.